श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजसयोग मुद्रा. नेत्री न ये रे तुझ वीण निद्रा, कै भेट जीवा मजला सुभद्रा. जय जय रघुवीर समर्थ. षड्रिपू. षड्रिपू हे जे सहा विकार आपण अभ्यासत आहोत ते खरं तर अगदी आपल्याला परिचित आहेत, त्याचे परिणाम पण आपल्याला माहिती आहेत, पण कळतं पण वळत नाही अशी आपली स्थिती आहे, बरोबर ना? आणि म्हणूनच समर्थ यावर एक वेगळं प्रकरण घेऊन त्याविषयी विस्ताराने आपल्याला समजून सांगतायत. समर्थ आता काम या विकारानंतर क्रोधाकडे वळलेत. काम, क्रोध, लोभ ही नरकाची तीन द्वारं आणि म्हणूनच त्याचा त्याग करावा याविषयी भगवंतांनी भगवद्गीतेमध्ये आपल्याला मार्गदर्शन केले. आजच्या 21व्या शतकात माणसाने आपलं जीवन सुखी होण्यासाठी अनेक क्षेत्रात प्रगती केलेली दिसते. आपल्या देहाला कमीत कमी कष्ट देऊन जास्तीत जास्त सुखी कसं राहता येईल या दृष्टीने तो सतत प्रयत्नशील असलेला आपल्याला दिसतो. पण ह्या बाह्य सजावटीबरोबर आपलं मन देखील तितकंच सुदृढ असावं याकडे मात्र त्याचं पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं दिसतं. या भोगवादी जगात यांत्रिक विकासाला जेवढं प्राधान्य दिलं जातं तेवढंच मानसिक विकासाकडे दुर्लक्ष होताना आपल्याला दिसतं. सतत चालू असणारी जीवघेणी स्पर्धा माणसाच्या मनातल्या या विकारांना खतपाणी घालत राहते आणि त्यामुळे या विकारांचा अधिकाधिक विकास होताना आपल्याला दिसतो. या षड्विकारांच्या प्रभावाने माणसातील माणूसपणच हरवत चाललंय याचा अनुभव आपण सगळेजणच घेत आहोत. मनामध्ये निर्माण होणारी एकच इच्छा, ही इच्छा इतकी घातक असते कारण ही इच्छा केवळ काम आणि क्रोधच बळावते असं नाही, तर ती काम आणि क्रोधाबरोबर आशा, तृष्णा, दंभ, अहंकार या विकारांना घेऊन येते आणि आपला सर्वनाश करते. साधू संत, देव, ब्रह्मादिकांना देखील न सोडणारे असे हे विकार आहेत आणि यासाठीच समर्थ आपल्याला सतत सावध राहण्याची सूचना करतात.
भगवद्गीता बघितली तर त्यातील अर्जुन हा आपणा सर्वांचं प्रतीक आहे. त्याच्यासारखी संभ्रमित अवस्था आपली देखील झाली आहे आणि यासाठी या दोषांचा नाश करून आपण आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं याचं मार्गदर्शन भगवंतांनी भगवद्गीतेच्या माध्यमातून केले. रजोगुणापासून निर्माण होणारे हे विकार आपल्या मनावर साम्राज्य गाजवतात. पण हे विकार इतके निष्ठुर असतात की त्यांच्या मनात काही आपल्याविषयी दया उत्पन्न होत नाही आणि म्हणूनच आपल्या आणि इतरांच्या नाशाला कारणीभूत ठरणाऱ्या या विकारांपासून दूर राहण्यास समर्थ वारंवार सांगतात. यामध्ये यश येण्यासाठी मनावर संयम, प्रयत्नपूर्वक साधना या माध्यमातनं मन स्थिर होणं आवश्यक आहे. आणि यासाठीच सत्पुरुषांचा सहवास, कल्याणकारी शास्त्रांचा अभ्यास आणि सद्गुरूंचा आशीर्वाद याचा लाभ व्हावा लागतो. विकारांचा राजा काम म्हणजे कोणत्याही गोष्टीची तीव्र अभिलाषा ही माणसाची प्रगती करत नाही, तर हा विकार सर्वस्वी बुडवणारा आहे हे समर्थांनी पहिल्या भागात स्पष्ट केलंच आहे. कोपतो तामसी प्राणी तमोगुणे अधोगती. तमोगुणामुळे माणसाला क्रोध येतो आणि त्याची अधोगती होते असं वर्णन करून समर्थांनी पहिल्या विकाराचा समारोप केलाय. म्हणजे कामविकाराचा त्यांनी ह्या ओवीनी समारोप केलेला आहे. आणि याच्यानंतर अत्यंत खेदकारी असणाऱ्या क्रोधाचं वर्णन समर्थ आता करतायत. क्रोध सर्वात प्रभावी आणि क्षणात होत्याचं नव्हतं करणारा असा हा विकार. सगळ्यांना माहीत असून देखील आपण न कळत या विकाराला कुरवाळत राहतो. बघा, आपल्या परिचित किती लोक आहेत जी सहज म्हणतात, मी खूप तापट आहे बरं का, पूर्वी तर यापेक्षा होतो, मला काही गोष्टी आवडत नाहीत आणि त्यामुळे मला प्रचंड राग येतो. इतकंच काय तर घरातली छोटी छोटी मुलं, त्यांचा राग कसा असतो बघा. जे हवं ते मिळालं नाही तर आकांडतांडव करतात आणि घरातले पण काय म्हणतात, हो ना, आमचा बाब्यानं अगदी त्याच्या वडिलांवर गेलाय किंवा त्याच्या आजोबांवर गेलाय असं म्हणून त्याच्या रागाचं नकळत कौतुकच करतात. न कळत त्या मुलाचा राग कुरवाळला जातो आणि त्याला असं वाटतं की हे वागणं माझं बरोबरच आहे. आणि नंतर हा विकार एखाद्या रोगाप्रमाणे आपल्या शरीरात ठाण मांडून बसतो. लहानपणी त्याचं स्वरूप इतकं उग्र नसतं, पण हळूहळू त्याची उग्रता वाढत जाते, आपल्याला कळत पण नाही.
हा विकार कसा बळावतो याविषयी श्रीमद दासबोध ग्रंथामध्ये पहिला दशक आपल्याला आठवत असेल तर पहिल्या दशकातल्या पहिल्या समासात समर्थ काय म्हणतात? अभिमाने उठे मत्सर, मत्सरे ये तिरस्कार, पुढे क्रोधाचा विकार, प्रबळे बळे श्रीराम. अभिमान हा असा विकार आहे की त्यातून मत्सर निर्माण होतो. ही नकारात्मक ऊर्जा अशी आहे की यातून दुसऱ्याविषयी पराकोटीचा तिरस्कार निर्माण होतो आणि याची परिणती क्रोधामध्ये होते. आता हा क्रोध असा आहे की यातून सतत दुसऱ्याचे दोष पाहणं, दुसऱ्याला अपशब्द बोलणं, दुसऱ्याच्या वस्तू, जमीन, घर हे सगळं बळजबरीने हिसकावून घेणं या वृत्ती बळावतात. अशा व्यक्ती कोणाशीही प्रेमाने वागू शकत नाही. सतत इतरांविषयी द्वेषाने त्यांचं मन भरलेलं असतं. अशा प्रकारे या विकारांनी विकृत झालेलं मन सकारात्मक विचार करूच शकत नाही. क्रोध हा विचारशक्ती नष्ट करणारा विकार आहे आणि म्हणूनच स्वतःबरोबर इतरांचा नाश करणाऱ्या या क्रोधावर विजय मिळवायला समर्थांनी आपल्याला सांगितलंय. कारण या विकाराचा प्रकोप झाला तर त्याचे अनेक दुष्परिणाम शरीरावर, मनावर, बुद्धीवर होत असतात. आता या क्रोधाचे दुष्परिणाम म्हणजे काय, तर रक्तदाब, आम्लपित्त, हृदयविकार, संधिवात, दमा अशा अनेक रोगांना यातनं निमंत्रण मिळत असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्रोध जसा आरोग्याला हानिकारक आहे तसंच भक्ती मार्गातला हा मोठा अडसर आहे. भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी काय सांगितलंय? क्रोधामुळे भ्रम निर्माण होतो, भ्रमामुळे विस्मरण होतं, विस्मरणामुळे विवेकाचा नाश होतो आणि यामुळे मनुष्याची अधोगतीच होते आणि त्याचा विनाश होतो. अनेक जण रागाच्या भरात दुसऱ्याचं नुकसान करायला मागे पुढे बघत नाहीत. रागाने स्वतःचं तसंच दुसऱ्याचं नुकसान करणाऱ्यांची गणना समर्थांनी कशामध्ये केली माहितीये? त्यांची गणना समर्थांनी मूर्खामध्ये केली आहे, लक्षात घ्या. अहंकार आणि आसक्तीतून निर्माण होणारा क्रोध हा विषारी विकार आहे. माणसाचा अहंकार दुखावला गेला की त्याला रागावर नियंत्रण त्याचं राहत नाही. अहंकारी माणूस विरोध सहन करू शकत नाही. हा सगळ्यात मोठा दुर्गुण आहे. आणि या विकाराचा अजून एक वाईट परिणाम काय होतो, तो म्हणजे माणसाचं बोलण्यावरचं नियंत्रण सुटतं. हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. रागाच्या भरात अत्यंत कटू शब्दात तो अनेकांची अंतःकरण दुखावतो.
दुसऱ्याला दुखावताना आसुरी आनंदाचा आस्वाद घेतो आणि यातूनच काय होतं, यातूनच अनेक शत्रूंची वाढ होते. परस्परांविषयीचा राग, द्वेष अधिक वाढायला लागतो. विचारशक्ती नष्ट झाल्याने आणि विवेकाचं भान न राहिल्यामुळे काय होतं, कोण आपला कोण परका हे समजण्याच्या पलीकडे त्याची बुद्धी भ्रष्ट होते. अविवेकाचं कारण ठरणारा क्रोध हा किती खेदकारी आहे हे आपल्या लक्षात आलंच असेल. आपण हे जाणतो पण, आणि हे टाळण्यासाठी तसंच आनंदी आयुष्य जगण्यासाठी समर्थ आपल्याला मुद्दामून या प्रकरणामधून या विकारापासून दूर राहायला सांगतात. सर्व धर्मांनी मानवी जीवन सुखी होण्यासाठी जी आचारसंहिता घालून दिली आहे त्यामध्ये अहिंसा सर्व धर्मात सांगितली गेली आहे. उपनिषदांमध्ये अहिंसा मनुष्याच्या सदाचाराचे सर्वात महत्त्वाचं अंग मानलं गेलंय. केवळ प्राणीमात्रांचीच हत्या म्हणजे हिंसा इतकाच अर्थ यामध्ये अपेक्षित नाही बरं का. सर्व धर्मांमध्ये अहिंसा अत्यंत व्यापक अर्थाने योजलेली आचारसंहिता आहे. स्वर्गप्राप्ती म्हणजे शुद्ध आनंद प्राप्त करायचा असेल तर कोणालाही कोणतेही दुःख न पोचवणं ही वृत्ती महत्वाची आहे. हीच खरी अहिंसा. कायिक, वाचिक, मानसिक या तीनही स्तरावर कोणाची हिंसा यामध्ये अपेक्षित नाही. नकारात्मक विचार न करता तसंच कशाचीही अपेक्षा न ठेवता इतरांशी चांगलं वागणं हे आध्यात्मिक प्रगतीचं लक्षण आहे. आत्मस्वरूप जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपलं आचरण, विचार आणि उच्चार हा शुद्धच असणं आवश्यक आहे. कोणाला शारीरिक इजा न करणं, बोलताना कोणाला न दुखावणं, तसंच यामध्ये मनाने देखील कोणाची हिंसा अपेक्षित नाही. दुसऱ्याविषयी वाटणारा द्वेष यातून हिंसा घडत असते. स्वार्थी वृत्ती द्वेषाचं कारण आहे आणि म्हणून द्वेष, क्रोध, मत्सर या नकारात्मक वृत्तींचा त्याग आपल्याला सांगितलाय. ज्यांना आत्मबोध करून घेऊन स्वर्गसुख अनुभवायचंय त्यांनी या व्यापक स्वरूपातील अहिंसेचं पालन करणं आवश्यक आहे. अहिंसेमुळे काय होतं? अहिंसेने शांती प्राप्त होते. हा भवसागर तरून जाण्यासाठी अहिंसक वृत्ती सहाय्य करते. जो कोणी अध्यात्मशास्त्राचा नीट बोध करून घेईल आणि त्याप्रमाणे आचरण करेल तो आत्मस्वरूपामध्ये स्थिर होतो. या टप्प्यापर्यंत पोहोचण्यासाठी षडविकार ही मोठी बाधा आहे. बरीच बाधा ते आपल्या या कर्म करण्यामध्ये आणत असतात आणि म्हणून त्यापासून दूर राहण्यासाठी समर्थ आपल्याला मार्गदर्शन करतात.
मानवी जीवनात क्रोधामुळे दुःख निर्माण होतं. अशा या क्रोधाची लक्षणं कोणती ती समर्थांनी या ठिकाणी सांगितली आहेत. आता क्रोध ही तामसी वृत्ती आहे आणि या विकारामुळे आपल्या शरीरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते, जी सगळ्यात घातक आहे. मनुष्याचा सगळ्यात मोठा शत्रू असणारा असा हा विकार आहे. या विकाराच्या आहारी गेल्याने विवेक संपतो. ज्या विवेकाचं महत्त्व समर्थ आम्हाला वारंवार सांगता, तो विवेकच या विकारामुळे संपून जातो आणि त्यामुळे मनुष्य स्वतःचं खूप मोठं नुकसान करून घेतो. पण जेव्हा याचा अंमल उतरतो तेव्हा मात्र त्याच्यावर पश्चाताप करण्याची वेळ येते. क्रोधाने विवेक नष्ट होतो याचं उदाहरण अगदी लहान वयात आपण पाहिलंय, गोष्टी रूपाने पाहिलंय. ती गोष्ट म्हणजे आठवत आहे आपल्याला मुंगूस आणि सापाची. मुंगूस प्रामाणिकपणे आपल्या मालकाच्या मुलाचं रक्षण करत असतं, पण त्याच्या तोंडाला लागलेलं रक्त बघून मालकाला असं वाटतं की यांनी आपल्या लहान मुलाला इजा केली आणि संतापाच्या भरात तो त्या मुंगसाला मारून टाकतो. क्रोध हा असा आहे, माणसाला तो आंधळं बनवतो. आता या मालकाला रागाच्या भरामध्ये मुंगसाच्या तोंडाला लागलेलं रक्त दिसलं, पण शेजारी मरून पडलेला साप मात्र दिसत नाही. बघा, विवेक हा नष्ट झाल्यानंतर काय काय घडतं ह्या एका छोट्या गोष्टीमधनं आपल्याला लक्षात येतं. मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू असणारा हा क्रोध हा आपल्याला आपल्या लोकांपासून दूर नेतो. आंधळा बनवणारा राग केवळ माणसांच्या मनात पुढच्या माणसाविषयी गैरसमज निर्माण करत राहतो. त्यातून समजून घेणं हा विषय राहतो बाजूला, पण संधी मिळेल तेव्हा पुढच्याला टोचून बोलण्याची संधी अजिबात सोडत नाही. समजून न घेतल्याने काय होतं? समजून न घेतल्याने गैरसमज वाढत गेल्याने दरी वाढत जाते. बघा, एकच ग्रह डोळ्यासमोर ठेवून घेतल्यामुळे गैरसमज निर्माण होतो आणि या गैरसमजातनं आपणच कल्पनेने त्या माणसाविषयी नकारात्मक विचार करत राहतो आणि आपापच माणसा माणसातली दरी वाढत जाते. आणि सगळ्यात खेदजनक गोष्ट म्हणजे या दोषातून आपली माणसं आपल्यापासून कायमची दुरावली जातात. हे सगळे दुष्परिणाम लक्षात घेऊन खेद निर्माण करणाऱ्या या रोगापासून वेळीच दूर व्हावं यासाठी समर्थ आपल्याला सावध करतायत. याविषयी अजून विस्ताराने समर्थ आपल्याला समजून सांगतायत. आज इथेच वाणीला पूर्णविराम देते. जय जय रघुवीर समर्थ.